Welcome back to my channel. तर आज सकाळी खूप धावपळ होती, त्याच्यामुळे कोणताही व्हिडिओ शूट करता नाही आला. खूप साऱ्या मैत्रिणी आल्या, परत पाहुणे आले आणि सगळा दिवस आज कामातच गेलेला आहे. तर म्हटलं आता संध्याकाळी थोडंसं निवांत वेळ होता आणि स्वयंपाकाची तरी पण घाई आहे, तरी पण म्हटलं तुम्हाला एक रेसिपी दाखवावी. चला तर मग तुम्हाला मी रेसिपी दाखवते. तर मी आज करणार आहे शाक भाजी. त्याच्यासाठी मी इथे हरभरे भिजत घातले होते. एवढे हरभरे काय मी यूज करणार नाही, यातले थोडेसेच करेन. 2 मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहेत, अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे. हा ओलं खोबरं आहे, तुम्ही सुकं खोबरं पण घेऊ शकताय. मीडियम साईजचा एक टोमॅटो घेतलेला आहे, 7-8 पाकळ्या लसणाच्या आहेत, 1 इंच आलं आहे आणि एक मीडियम साईजचा कांदा कापून घेतलेला आहे. तर टोमॅटो सोडलं की कांदा, लसूण, आलं आणि खोबरं मी थोडंसं फ्राय करून घेणार आहे. तर बघा, मी हे साहित्य सगळं तेलामध्ये थोडं थोडं फ्राय करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकते आणि हे वाटण तयार करून घेते. तर वाटणाचे वगैरे मी सगळी तयारी करून घेतलेली आहे. तर तुम्हाला म्हटलं आमचा सोलापुरी काळा तिखट दाखवावं. तर हा आहे आमचा घरगुती काळा मसाला. याला आम्ही लाल तिखट पण म्हणतो आणि काळा मसाला पण म्हणतो आणि आमच्या भागात येसूर सुद्धा म्हणतात त्याला. तर मी तुम्हाला दाखवते. मला चटणीचा वास घ्यायला खूप आवडतो. तर बघू शकताय तुम्ही, हा आमचा घरगुती काळा मसाला. तर खरं तर हा मसाला टाकला ना की तुम्हाला कोणत्याच एक्स्ट्रा मसाल्याची गरज नाही, पण मी <clears throat> थोडंफार आता मला सवयच लागलेली की वरून थोडासा आपला गोडा मसाला म्हणा, जो आयता विकत मिळतो पॅकेटमध्ये, तो थोडासा मी <clears throat> extra taste येण्यासाठी टाकते. खरं तर ह्याला काहीच एक्स्ट्रा वरून टाकण्याची गरज नसते. माझी मम्मी, माझ्या मावश्या तर वरून चिकन मसाला किंवा सब्जी मसाला असलं काहीही यूज करत नाहीत, फक्त ह्या मसाल्यावरच भाजी एकदम अप्रतिम करतात. मी कधीतरी माहेरी गेल्यावरती तुम्हाला त्यांच्या रेसिपी पण दाखवेन, मला भेटला तर चान्स. तर म्हटलं तुम्हाला हा आमचा मसाला दाखवावा. तर मी ते कुकर तापवायला ठेवलेलं आहे. माझ्याकडे ह्याच्यापेक्षा छोटंसं भांडं नाही आहे, म्हणजे छोटा कुकर नाही आहे, म्हणून मी हा मोठाच कुकर नेहमी वापरते. आणि भाजी तयार करून झालं की दुसऱ्या भांड्यात ट्रान्सफर करते. चला तर मग तुम्हाला रेसिपी दाखवते. तर पहिल्यांदा 2 टेबलस्पून तेल. तर ह्याला 2 टेबलस्पून आपण म्हणू शकतो का नाही मला माहित नाही, पण हे 2 माप मी तेल टाकलेलं आहे.
तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मी टाकलं मोहरी आणि मोहरी तडतडली की मी जिरे टाकलेत आणि त्यानंतर मी याच्यामध्ये टमाटे भाजून घेते. तेलामध्ये टमाटे मी पहिल्यांदाच फ्राय केले, का तर परत आपण वाटण जे केलेलं आहे त्याच्यामध्ये जर हे टमाटे फ्राय करायला घेतले तर ते पूर्णपणे फ्राय होत नाहीत, म्हणून मी आधी फ्राय करून घेते टमाटे. टमाटो चांगला फ्राय झाला तर त्याच्यामध्ये मी हा मसाला जे वाटण केले ते टाकते. वाटण टाकल्यानंतर आता त्याच्यामध्ये मी टाकते अर्धा चमच्याला थोडंसं कमी हळद आणि हा आमचा सोलापुरी काळा मसाला 1.5 चमचा टाकते, का तर आम्ही जास्त तिखट खात नाही. तर ह्याच्यामध्ये मी टाकते थोडासा गोडा मसाला, हलवून घेते. तेल सुटेपर्यंत ह्याची आपण वाट बघूया. तर तुम्ही बघू शकता आपल्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता या स्टेजला मी याच्यामध्ये बटाटे आणि हरभरे ॲड करून घेते.
आता हे 5 मिनिटं बटाटे आणि वाटाणे सॉरी हरभरे फ्राय करून घेतलेत. आता मी याच्यामध्ये पाणी ॲड करते. तर ही भाजी मी आमच्या दोघांसाठीच बनवते, त्याच्यामुळे मी थोडंसंच पाणी टाकते. एक अर्धा तांब्याला जराच जास्त पाणी टाकते ह्याच्यामध्ये. तुम्हाला कसं तुमच्या अंदाजानुसार तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी ॲड करू शकताय. त्यानंतर याच्यामध्ये ॲड करते चवीनुसार मीठ. मीठ टाकल्यानंतर थोडंसं हलवून घेते आणि कुकरला झाकण लावून घेते आणि एक 3 ते 3च शिट्ट्या ह्याच्या काढून घेते मी. तर 3 शिट्ट्या काढून झालेल्या आहेत. तर आता मी तुम्हाला भाजी दाखवते. तर बघू शकताय आपली भाजी तयार झालेली आहे. कट पण सुंदर आलेला आहे आणि दिसायला पण एकदम छान दिसते, अगदी लग्नाच्या पंक्तीत जसं आपण हे खातो तसं. तर आपल्या सोलापुरी भागात शाकभाजी बनवत नाहीत, आपल्या इथे मिक्स व्हेज बनवतात लग्नासाठी, पण इथे पुण्या भागात ही भाजी खूप फेमस आहे लग्नामध्ये. भाजीसोबत मी भाकरी करून झालेले आहेत माझ्या. तर भाकरी कशी करायची ह्याचा व्हिडिओ मी पहिल्यांदा अपलोड केलेला आहे, बघितला नसेल तर जाऊन तिथे बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि हा व्हिडिओ इथे सेंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.